नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं SantoshKAcademy मध्ये. विद्यार्थी मित्रांनो बघा, बरेचसे विद्यार्थ्यांचं अजून फॉर्म भरलेलं नाही पोलीस भरतीचं. पोलीस भरतीची आपली जी जाहिरात निघालेली आहे, ज्यांनी फॉर्म भरला नसेल तुमच्याकडे फक्त मोजून 4 दिवस आहे. 8 डिसेंबर ही शेवटची दिवस असेल तुमची फॉर्म भरण्याची. आता यामध्ये अपडेट काय दिलेली बघा, 8 डिसेंबर नंतर अर्जाची छाननी होईल. म्हणजे 8 डिसेंबर म्हणजे 7/7 पर्यंत तुमचे काय फॉर्म असेल ते भरून टाका आणि मुदतवाढ होणार का नाही होणार, यापुढे मुदतवाढ नाही. ओके, भरतीसाठी अर्ज करण्यास मुदतवाढ दिली जाणार नाही असं म्हणलेले गृह विभागाने स्पष्ट केलेले आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की पात्र उमेदवारांची आता अर्जाची छाननी होईल. ओके, नंतर मग जे पात्र उमेदवार आहे त्यांची मैदानी परीक्षा बघा बरोबर कधी बसून आहे, मैदानी चाचणी कधी बसून आहे माहिती का? तर मैदानी चाचणी कधी बसून आहे माहिती का? तर फेब्रुवारी बसून आहे. कधी बसून आहे? फेब्रुवारी. म्हणजे तुमच्याकडं डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. बघा मी म्हणलो तुम्हाला की आचारसंहिता आहे फेब्रुवारी, नंतर तुमची लेखी परीक्षा ही मार्च एप्रिलमध्ये जाईल. तर तुमची मैदानी परीक्षा फेब्रुवारी बसून असेल तर तुमची लेखी परीक्षा ही मार्च एप्रिलमध्ये होईल. मग आतापासून तयारी करा, परफेक्ट प्रॅक्टिस करा, सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास, मधात दिवसभर लेखी परीक्षेचा अभ्यास करायचा आहे तुम्हाला. ओके, प्रॉपर वे न करा. थोडंसं थंडीचे दिवस आहे, थोडंसं लेट तुमच्या हिशोबानं तुम्ही काळजीपूर्वक तयारी करायची तुम्हाला. ठीक आहे, वेळेवर आजारी पडायचं नाही आहे, प्रॉपर तुम्हाला फिजिकलची तयारी करायची आहे. नाही तर काही काही पोरं बघ तुम्ही ग्राउंडवर जातो तर काही फ्रॅक्चर होतं, कोणाचं काही होतं, थोडंसं जरा आरामानं काम कसं कर, आरामानं सगळ्या गोष्टी करायच्या तुम्हाला शांततेमध्ये. ओके, येस, आणि पेशन्स ठेवायचा आणि व्यवस्थित प्रयत्न करून, प्रामाणिक प्रयत्न करून तुम्ही जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला यश हे नक्कीच मिळेल. ओके, येस, तर ही फेब्रुवारीपासून आपली मैदानी परीक्षा होईल, त्याच्यानंतर 1-1.5 महिन्यामध्ये लेखी परीक्षा होत असते. ठीक आहे, हे अपडेट आहे. त्यांनी फॉर्म भरला असेल त्यांनी आताच फॉर्म भरा. ओके, आणि आपण बघितलं असेल तर मीरा भाईंदर असेल, मुंबई असेल, त्या ठिकाणी सगळ्यात जास्त फॉर्म गेलेले, नागपूर वगैरे असेल. ओके, त्यांनी फॉर्म भरला असेल त्यांनी कृपया करून आपलं फॉर्म भरून टाकायचे तुमचे काय असेल ते, आणि प्रॉपर तयारी करायची आहे. आणि यूट्यूबवरती आपण 5000 प्लस प्रश्नांचा, सराव प्रश्नांचा सिरीज आपण चालू करणार आहे मॅथ्स रिझनिंगची, इव्हिनिंगला रोज रात्री 9 वाजता. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली टेलिग्रामची लिंक आहे, त्यालासुद्धा जॉईन करायचं आहे आपल्याला. भेटूया नेक्स्ट सेशनला. काळजी घ्या, अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.